नमस्कार, मी प्रियंका, पियुष प्रिशा मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण street style pav bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या रेसिपी. इथे मी साधारणतः दोन लोकांसाठी pav bhaji बनवते. मी इथे टोमॅटो घेतला आहे, मध्यम आकाराचा बटाटा कापून घेतला आहे, एक वाटी फ्लावर, फ्रेश मटार घेतला आहे, गाजर कापून घेतले आणि एक मोठी शिमला मिरची कापून घेतली. आता ते स्वच्छ धुवून मी एका कुकरला टाकून घेतलं आहे आणि त्यात आता एक ग्लास पाणी घालून कुकरचं झाकण लावून ते गॅसवर ठेवलं आहे. साधारणतः तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण वाटण तयार करण्यासाठी मी एक टमॅटो घेतला आहे, दोन कांदे घेतले आहे, लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. ही आपली आता पेस्ट तयार झाली आहे. बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि आता ही आपलं तीन शिट्ट्या काढून झाल्या आहे. आता मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्या जास्त मॅश नाही करायच्या आहे, म्हणजे थोड्याशा स्मॅश करायच्या आहे. आता इथे मी कढई तापत ठेवली होती, त्यात मोठा चमचा बटर घालून घेणार आहे आणि दोन चमचे तेलही घालून घेणार आहे. बटर ऑप्शनल आहे, तुम्ही तेलही वापरू शकता, पण बटरने चांगली चव येते म्हणून मी बटर पण वापरलं आहे. दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तर त्यात आपण जी प्युरी करून घेतली ती प्युरी त्याच्यात टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे आपण आता प्युरी टाकून घेतली आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तुम्ही श बघू शकता आजूबाजूला कसं तेल सुटलं आहे, म्हणजे मसाला आपला चांगला परतला आहे. आता आपण त्यात मसाले घालून घेणार आहोत. अर्धा चम्मच हळद, लाल तिखट घालून घेणार आहोत, लाल मिरची पावडर एक चम्मच. आता pav bhaji masala घालून घ्यायचा आहे. तुम्ही कुठला कुठलाही pav bhaji masala यूज करू शकता. आता ते सगळे मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं मिक्स मसाला मसाल्यात मिक्स झाला पाहिजे. आता आपला मसालाही परतून झाला आहे. आता आपण जे मॅशरने मॅश करून घेतलं होतं ते ते टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे सगळ्या गोष्टी. आता आपलं सगळं मिक्स करून झालं आहे. त्यात आपण आता चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता भाजीला कि किती सुरेख तरी आली आहे. आता त्यात आपण कोथिंबीर घालून घेतली आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर कोथिंबीर नाही घातली तरी चालेल. आता आपण एका ताटलीत सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपली पावभाजी किती छान तयार झाली आहे ना, स्ट्रीट स्टाईल पाव स्टाईल पावभाजी. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पावभाजी नक्की बनवून बघा. तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.